नमस्कार, मी डॉक्टर प्राची कुलकर्णी आशा आयुर्वेदाच्या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण चर्चा करणार आहोत ट्युबल ब्लॉकेज बद्दल. हे ट्युबल ब्लॉकेज असतं तरी काय नेमकं? जसं या डायग्राम मध्ये आपण बघू शकतो, फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमचे काही ऑर्गन्स इथे डिस्प्ले केलेले आहेत. जसं हा युटेरस आहे, वजायना आहे, ह्या दोन्ही ओव्हरीज आहेत आणि हे फॅलोपियन ट्यूब्स आहेत. डावीकडे एक आणि उजवीकडे एक अशा दोन फॅलोपियन ट्यूब्स प्रत्येक स्त्री शरीरामध्ये असतात. ट्यूब हे एक ऍक्च्युली नलिकेसारखं स्ट्रक्चर आहे जे ओव्हरीज आणि गर्भाशय यांच्यामधला दुवा आहे. जेव्हा ओव्हरीमधून एखादा मॅच्युअर फॉलिकल ओव्ह्युलेट होतं तेव्हा हे ट्यूब मधून पास होतं. त्याच वेळेला जर शुक्राणूशी त्याचं फर्टिलायझेशन झालं तर निर्माण झालेला गर्भ हा ट्यूब मार्फत गर्भाशयामध्ये येऊन इथे इम्प्लांट होतो आणि गर्भधारणा झाली असं आपण म्हणू शकतो. ट्युबल ब्लॉकेजच्या केसेसमध्ये जेव्हा इथे काही अडथळा आहे, ट्यूब्समध्ये काही अडथळा आहे, तेव्हा नॅचरल प्रेग्नन्सी होऊच शकत नाही, कारण फर्टिलायझेशन होऊ शकत नाही. हे ट्युबल ब्लॉकेज कशामुळे होतं ह्याचा जर आपण विचार केला तर प्रिव्हियस काही अबॉर्शनची हिस्ट्री असेल तर, जेनाटल कॉक्स म्हणजे रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमचा ट्युबरक्युलॉसिस, वारंवार होणारी वजानल इन्फेक्शन्स, वारंवार होणारी युरिनरी इन्फेक्शन्स, एंडोमेट्रियोसिस सारखी इतर काही व्याधी, ह्या सगळ्यांमुळे ट्युबल ब्लॉकेज होताना आपल्याला दिसतं. ट्युबल ब्लॉकेजची काही स्पेसिफिक लक्षणं आहेत का असं बरेचदा पेशंट्स विचारतात, परंतु ट्युबल ब्लॉकेजची स्पेसिफिक काही लक्षणं नाहीयेत. जेव्हा अनेक कालावधीसाठी आपण ट्राय करत आहोत आणि प्रेग्नन्सी राहत नाहीये तेव्हा इन्व्हेस्टिगेट करता करता आपल्याला हे ऍक्सिडेंटल फाइंडिंग असतं की अरे ट्युबल ब्लॉकेज असल्यामुळे प्रेग्नन्सी होत नाहीये. हे ट्युबल ब्लॉकेज कसं लक्षात येतं तर याच्यासाठी हिस्टेरोसाल्पिंगोग्राफी म्हणजे एच एस जी नावाची टेस्ट केली जाते, ज्याच्यामध्ये ट्यूब्स ओपन आहेत किंवा नाही आहेत आणि ट्युबल हेल्थ, युटराइन कॅव्हिटी याच्याबद्दल आपल्याला माहिती मिळते. अच्छा, एखाद्या पेशंटमध्ये जर ट्युबल ब्लॉकेज असेल तर उपचारासंबंधी काय सल्ले दिले जातात? बरेचदा ॲलोपॅथिक डॉक्टर्सकडून ट्युबल ब्लॉकेज असताना थेट आयव्हीएफ करण्याचा सल्ला दिला जातो, कारण ट्यूब्सच बंद असतील तर नॅचरल प्रेग्नन्सीचे चान्सेसच राहत नाहीत. पण तेच आपण आयुर्वेदिक दृष्टीने हा जर विचार केला तर काही स्रोतसावरोधामुळे ट्युबल ब्लॉकेज होताना दिसतं. पंचकर्मातले काही शोधन उपचार जसं की विरेचन आहे, बस्ती आहे, वमन आहे, गरज पडली तर रक्तमोक्षण आहे आणि याच्या जोडीलाच उत्तर बस्ती सारख्या प्रोसिजरचा आपण फायदा करून घेत असतो आणि ट्युबल ब्लॉकेज रिझॉल्व्ह करायला मदत करते. ह्या सगळ्यांच्या जोडीलाच आपला आहार विहारातील बदल, आपला रोजचा एक्सरसाइज असणं, आपल्या खाण्यापिण्यामध्ये आपण काय इन्क्लूड केलं पाहिजे, काय वगळलं पाहिजे आणि तोंडी दिली जाणारी औषधं, ह्या सगळ्यांच्या एकत्रित योगामुळे आपल्याला ट्युबल ब्लॉकेज रिझॉल्व्ह झालेलं दिसतं आणि त्याच्यामुळे अतिशय सुदृढ अशी गर्भधारणा झालेली दिसते. अशा पद्धतीने आपणही जर ट्युबल ब्लॉकेज विषयी साशंक असाल किंवा ग्रस्त असाल तर आशा आयुर्वेदाच्या क्लिनिकमध्ये जरूर संपर्क करा. धन्यवाद.